महाराष्ट्रातील पक्षप्रवेश 2029च्या बहुरंगी निवडणुकीची नांदी. महाराष्ट्र राज्यातील पक्षप्रवेश लक्षात घेता भविष्यकाळामध्ये येणाऱ्या 2029च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बहुरंगी लढतीची शक्यता निर्माण झालेली आहे. सर्वसाधारणपणे महाविकास आघाडीमधील कोणत्याही पक्षातील मातब्बर उमेदवार किंवा नेता पक्षप्रवेश घेत असेल तर तो त्या ठिकाणचा विद्यमान सदस्य ज्या पक्षातील आहे त्याच्या विरोधात निवडणूक लढवू शकेल अशा महायुतीमधील एखाद्या पक्षात तिकीट मिळेल अशा पक्षात पक्षप्रवेश घेतो किंवा महायुतीमधील एखादा घटक पक्षातील आमदार विद्यमान सदस्य असेल तर तो महाविकास आघाडीमध्ये दुसऱ्या नंबरचा किंवा मातब्बर उमेदवार प्रवेश करतो. आज अशी महाराष्ट्रामध्ये परिस्थिती होती. मात्र अलीकडचे प्रवेश पक्षप्रवेश होत आहेत ते महाविकास आघाडीला सोडून शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ajit pawar गट या पक्षामध्ये वेगवेगळ्या भागातील दुसऱ्या क्रमांकांचे उमेदवार, माजी आमदार तसेच मातब्बर उमेदवार पक्षप्रवेश महायुतीमध्येच घेत आहेत. हा प्रवेश घेत असताना जरी विद्यमान सदस्य महायुतीतील असेल तरीही महायुतीतीलच इतर घटक पक्षांमध्ये ते प्रवेश घेत आहेत. त्यामुळे जी काही प्रवेश घेणारे मागील निवडणुकीत हरलेले 2 नंबरची मतं असलेले किंवा मातब्बर उमेदवार त्यांना पुन्हा महायुतीतीलच एखाद्या पक्षातील विद्यमान सदस्य त्या ठिकाणी आहे तिथे त्यांना तिकीट कशी मिळेल? त्यामुळे हे बरेचसे पक्षप्रवेश त्यांना निवडणुकीचे तिकीट मिळेल यासाठी ते घेत आहेत का, का आणखी काही वेगळे कारण आहे हे लक्षात अजून तरी काही येत नाही. सदर परिस्थिती कदाचित 2029च्या किंवा त्या अगोदरच्या लोकसभा निवडणुकीमध्ये तिकीट वाटप आणि तिकीट मिळवण्याच्या रस्सीखेचमध्ये वेगळे चित्र निर्माण करेल. किंबहुना महायुतीमधीलच प्रमुख 3 पक्ष स्वतंत्रपणाने एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढतील किंवा मोठी बंडखोरी होईल की काय आणि महाविकास आघाडीमध्ये तिकीट न मिळालेले उमेदवार परत उमेदवारीसाठी माघारी जातील. काही गेलेल्या उमेदवारावर हे एकमेकांच्या समोर महायुतीतीलच घटक पक्ष राहतील का काय अशी परिस्थिती निर्माण होईल असे वाटत आहे. सांगलीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम केलेले चारही माजी आमदार महायुतीमध्ये असलेल्या राष्ट्रवादी अजितदादा गटांमध्ये ते सामील झाले. त्याच पद्धतीने महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या घरातील स्वर्गीय मदनदादा पाटील यांच्या पत्नी जयश्रीताई पाटील यांनी पूर्वी भाजपच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली आणि आता त्या पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या आहेत. आता येणाऱ्या कालखंडामध्ये सांगली विधानसभामधील भारतीय जनता पार्टीच्या विद्यमान सदस्य गाडगीळ यांना त्या पाठिंबा देतील का, निवडणुकीसाठी तिकीट मागतील हे काही कळत नाही.
मूलतः काँग्रेसचे असणारे, मराठा समाजाचं प्राबल्य असणारे नेतृत्व काँग्रेस विचार सोडून आपले कारखाने, सहकार किंवा अडचणीत आलेले उद्योग किंवा काही अनियमितता व घोटाळे झाले असतील तर कदाचित त्याला घाबरून वाचण्यासाठी तर या पद्धतीचे शक्कल ते लढवत नसतील का, ही मनामध्ये शंका येते. सहकारामध्ये आणि आयुष्यभर सत्तेमध्ये असणारा पश्चिम महाराष्ट्रातला काँग्रेस विचार आणि पुरोगामी विचाराची बांधिलकी असणारा मराठा समाज घाबरला आहे की सत्तेच्या मोहामध्ये तो पूर्णतः अडकून गेला, हाच प्रश्न पडतो. काही अपवाद वगळता लढवय्ये विश्वजित कदम यांच्यासारखे काँग्रेसचे नेते आपला किल्ला शाबूत ठेवण्यासाठी प्रयत्न करत आहेत असं दिसतं. जर एखाद्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ajit pawar गटाचा जर विद्यमान सदस्य असेल तर त्या ठिकाणी शिवसेना किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये नेते प्रवेश घेत आहेत. त्याच पद्धतीने mumbai व कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये अनेक माजी नगरसेवक शिवसेना, eknath shinde गट या पक्षात प्रवेश घेत आहेत. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, खास करून महानगरपालिकेच्या निवडणुका असतील किंवा विधानसभेच्या निवडणुका असतील, त्यावेळेस उमेदवारांची रेलचेल ही मोठ्या प्रमाणात महायुतीमध्ये पाहायला मिळेल. त्यातील तिकीट न मिळणारे अनेक उमेदवारही बंडखोरी करतील किंवा महाविकास आघाडीकडे घसरतील असं दिसत आहे. मात्र एक गोष्ट निश्चित आहे, प्रत्येक पक्ष वाढवण्याच्या प्रयत्नात असताना हे पक्षप्रवेश होत आहेत हे निश्चितपणानं पुढच्या निवडणुकांचे स्वतंत्र लढण्याचे, मैत्रीपूर्ण लढती करण्याच्या किंबहुना आपल्या मर्जीतील लोकांना विधानसभेत घ्यायचं किंवा राजकीय तडजोडीच्या दृष्टिकोनातून वाटचाल करायची किंवा स्वपक्षीय जर जड होत असतील किंवा मंत्री करावं लागत असेल तर त्यांना तिकीट कापून किंवा निवडणुकीमध्ये पराभव करून घरचा रस्ता दाखवायचं षडयंत्र या महाराष्ट्रामध्ये शिजत आहे असं दिसून येत आहे. सदर अनुषंगाने महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार करत असताना पक्षांतर करणारे अनेक नेते आपली पक्षनिष्ठा आणि नेतृत्व यांना कवडी मोल किंमत देत आहेत. त्याच पद्धतीने आपल्या मतदारालाही गृहीत धरत आहेत आणि वैचारिकता तर भाषणात गुंडाळून ठेवलेली आहे असे दिसते. आज कोण कोणत्या पक्षात आणि उद्या कोणत्या पक्षात जाईल हे काय सांगता येत नाही. काल परवा सांगली जिल्ह्यामध्ये स्वर्गीय वसंतदादा पाटील काँग्रेस पक्षाचे नेते व माजी मुख्यमंत्री यांच्या कुटुंबातील लोकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. पूर्वाश्रमीचे कोल्हापूर जिल्ह्यातील मोहिते घराणं, मंडलिक घराणं, बाळासाहेब देसाई यांचं घराणं अशी अनेक मूळची काँग्रेसची असणारे घराण्यातील प्रतिनिधी हे कसे काही भारतीय जनता पार्टी किंवा शिवसैनिक झालेले दिसून येत आहेत.
किंबहुना काही मंडळी Mumbai त आल्यानंतर शिवसेना बीजेपीत असतील तरी त्या पक्षाचे प्रतिनिधी म्हणून वावरतात आणि गावाकडे गेल्यानंतर पूर्वीच्याच काँग्रेस राष्ट्रवादी बाण्यामध्ये लोकांच्यात वावरत असतात. या एकूणच महाराष्ट्रातील राजकीय उलतापालती महाराष्ट्रातील मतदारांनी वेळीच ओळखल्या पाहिजेत. एका घरामध्ये दोन पक्ष, एका घरातील माणसं राजकीय सोयीने वेगवेगळ्या पक्षात जात असतात. आपली घराणेशाही अबाधित ठेवून मतदारांना आणि इथल्या महाराष्ट्रातल्या जनतेला फसवण्याचे काम सातत्याने चालू आहे. याला कुठेतरी लगाम बसला पाहिजे. आपण उभं केलेलं साम्राज्य, सहकार चळवळीत केलेली लूट, अनियमितता, वारेमात असलेली संपत्ती हे वाचवण्यासाठी आणि शांतपणानं झोप लागण्यासाठी सुद्धा लोक महायुतीमधील घटक पक्षात तर जात नाहीत का, याचाही गांभीर्याने विचार करणे आवश्यक आहे. एकूणच या गंभीर परिस्थितीमध्ये या पुरोगामी राज्याचं फुले शाहू आंबेडकरी विचाराचे अधिष्ठान असणाऱ्या जातीपाती आणि धार्मिक राजकारणाला थारा न देणाऱ्या राज्यातील मतदारांनी विचार करणे आवश्यक आहे. आश्चर्य म्हणजे लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्यासारखे वैचारिक व कष्टकरी शेतकऱ्यांशी एकजीव झालेले उद्योगपती व मोठे व्यावसायिक नेते, शेतकरी कामगार पक्षासारख्या पक्षातीलही काही वैचारिक मंडळी किमान काँग्रेस राष्ट्रवादी पक्ष सोडून भारतीय जनता पार्टी, शिवसेना पक्षांमध्ये स्थिरताना आपल्याला दिसून येत आहेत. आयुष्यभर निळा फेटा आणि मफलर घालणारे, जय भीम के नारे पे खून बहे तो बहने दो असे घोषणा देणारे आंबेडकरी चळवळीतील लोकसुद्धा शिवसेना भारतीय जनता पार्टी पक्षांमध्ये जाऊन जय श्रीराम आणि हिंदुत्वाचे नारे देणाऱ्या समुदायांमध्ये भगवेमय होताना दिसत आहेत. त्यामुळे संवेदनशील असणाऱ्या, निष्ठा बाळगणाऱ्या मंडळींना येणाऱ्या कालखंडामध्ये काय काय पाहायला मिळेल याचा विचारही करता येत नाही. या एकूणच सर्व पार्श्वभूमीवर 2019ला होऊ घातलेल्या विधानसभा आणि त्याच्या अगोदर होणाऱ्या लोकसभेमध्ये काय चित्र असेल हे सांगता येत नाही. डिलिमिटेशन्सच्या संदर्भामध्ये निवडणुकीच्या अगोदर 2026-27 साली मतदारसंघ कदाचित लोकसभेचे आणि विधानसभेचे मतदारसंघ वाढवतील. महिला आरक्षण ही सरकारचा स्वच्छ हेतू असेल तर होईल. त्यामुळे आणखी किती चिंधड्या या राजकीय मैदानामध्ये होतील की सुज्ञ मतदार पुन्हा एकदा या राज्यामध्ये खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकरांना अभिप्रेत असणारं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी अखंड महाराष्ट्राची जी दृष्टी दाखवली त्याच्यावर हे राजकारण बसवण्यामध्ये इथला मतदार यशस्वी होतोय की विचित्रपणानं विचार करणाऱ्या राजकीय नेतृत्वाच्या मोहाला बळी पडून या महाराष्ट्राच्या परंपरेला राजकीय सृजनशीलता दाखवतात हे कळेल. तसेच मागील आठवड्यात माननीय Rahul Gandhi आणि माननीय devendra fadawnis या दोघांनी ज्या पद्धतीची भूमिका, वाढलेले मतदान, EVM, लोकशाही संवर्धन अशा अनेक विषयाच्या बाबतीत जी काही प्रसारमाध्यमांमध्ये चर्चा घडवून आणली त्याचाही काही परिणाम होतोय का नाही हेही येणारा काळच आपल्याला सांगेल. प्रवीण मोरे, रिपब्लिकन सामाजिक कार्यकर्ता. दिनांक 20 जून 2025, खारघर, नवी mumbai.